नमस्कार मंडळी, दार उघड बये दार उघड असं म्हणत होम मिनिस्टर कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलेले सुप्रसिद्ध भाऊजी अशी ओळख निर्माण करणारे प्रसिद्ध कलाकार म्हणजे आदेश बांदेकर. गेल्या 19 वर्षापासून सातत्यानं आदेश बांदेकर होम मिनिस्टर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत घराघरात लोकप्रिय झाले आहेत. महाराष्ट्रातील तमाम महिलांचे लाडके भाऊजी झाले आहेत. आज या सर्वजणी त्यांच्या लाडक्या भाऊजीवर शुभेच्छाचा वर्षाव करत आहेत. परंतु 7 वर्षापूर्वी सर्वांच्या लाडक्या भाऊजीवर जीवघेणा प्रसंग ओढावला होता. देवाची कृपा, सर्वांची सदिच्छा आणि डॉक्टरांनी योग्य वेळेत उपचार केल्यामुळे आदेश बांदेकर अक्षरशः मृत्यूच्या दारातून बाहेर आले आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर नक्की करा. प्रकृती ठणठणीत राहावी यासाठी अनेक जण दुधीचा रस नियमितपणे घेतात, परंतु हाच आरोग्यदायी मानला जाणारा दुधीचा रस मात्र आदेश बांदेकर यांच्यासाठी जीवघेणा ठरला होता. आदेश भाऊजी ठरल्याप्रमाणे शूटिंगसाठी निघाले होते. निघण्याआधी ते वेगवेगळ्या फळांचा, भाज्यांचा रस घेत होते. त्याचप्रमाणे त्यांनी त्या दिवशी रोजच्या सवयीप्रमाणे दुधी भोपळ्याचा रस घेतला. एकीकडे फोनवर बोलत बोलत ते ग्लासभर रस प्यायले. फोनवर बोलताना त्यांना तो रस कडू असल्याचं लक्षात आलं, परंतु त्यांनी ते फार गंभीरपणे घेतलं नाही. अवघ्या 10-15 मिनिटातच त्या कडू दुधीच्या रसानं त्यांच्या शरीरावर परिणाम दाखवायला सुरुवात केली. आदेश बांदेकर यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांनी घरातच आराम करण्याचा निर्णय घेतला. या 10 मिनिटात त्यांना गुदमरू लागले, घाम फुटला आणि उलट्या जुलाब देखील होऊ लागले. त्यातच त्यांच्या नाडीचे, हृदयाचे ठोके मंदावले. त्यांना तातडीनं जवळच्या खासगी रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं गेल्यावर त्यांना रक्ताची उलटी झाली. प्रकृती खूपच चिंताजनक झाली होती. उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी तातडीनं त्यांना अतिदक्षता विभागात दाखल केलं. हे सर्व दुधी भोपळ्याच्या कडू रसामुळे झालं होतं. आदेश बांदेकर यांच्यावर वेळीच उपचार झाल्यामुळे सुदैवाने ते बचावले. तो भयंकर दिवस आठवून आजही बांदेकर कुटुंबीयांच्या मनात धडकी भरते. कडू दुधीमुळे आरोग्य बिघडू शकते याची कोणालाही कल्पना नव्हती. त्यामुळे दुधीचा रस अथवा दुधी खाताना प्रथम त्याचा छोटा तुकडा खाऊन पाहावा. तो कडू लागल्यास दुधी टाकून द्यावा, असं आवाहन आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर नेहमी देतात. तर मंडळी, तुम्हाला होम मिनिस्टर हा कार्यक्रम आवडतो का आणि तुम्ही या कार्यक्रमाला किती मिस करता हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.